एकही रुपया खर्च न करता गव्हाच्या गोणीचा किंवा तुम्ही तांदळाची गोणी असेल त्याचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तर इथे मी गव्हाची गोणी घेतलेली आहे, ती मी खालून कट करून घेणार आहे आणि दोन असे पीस मी वेगवेगळे कट करून घेणार आहे. एकही रुपया खर्च न करता आणि याला आपण कपडासुद्धा अटॅच नाही करणार आहोत, फक्त आपण गोणीपासून हे बनवणार आहोत फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर इथून मी साईडने सुद्धा हा पीस जो आहे तो मी इथून साईडने कट करून घेतलेला आहे. हे तुम्ही पावसाळ्यात सुद्धा यूज करू शकतात, पावसाळ्यात खूप मदत होईल तुम्हाला याची. तर हा पीस मी सेंटरमधून कट करून घेतलेला आहे आणि मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि सगळे तुम्हाला विचारतील हे कसं बनवलं ते. तर या पीसमधून मी दोन पीस जे आहे ते कट करून घेतलेले आहे, सेम मापाचे दोन पीस मी असे कट केलेले आहेत. त्यानंतर याचं जे मेजरमेंट आहे ते 15 बाय 15 इंच, याचं दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते 15 बाय 15 इंच आहे. तर असे आपल्याला दोन पीस लागणार आहेत आणि साईडने सुद्धा आपल्याला पीस लागणार आहेत. तर इथे मी दोन पीस असे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला याचा सेंटर मार्क करायचा आहे. कोणताही एक पीस घ्यायचा, त्यामधून आपल्याला असं सेंटर मार्क करायचा आहे. इथून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे असं सेंटर मार्क करून घ्यायचा आणि मार्किंग पॉईंटपासून आपल्याला इथे मेजरमेंट्स टाकायचे आहेत. तर मी ते खडूने सुद्धा मार्क करून घेतलं तुम्हाला दिसण्यासाठी. त्यानंतर सेंटरपासून मी 3.5 इंचावर डाव्या बाजूने आणि 3.5 इंचावर उजव्या बाजूने मी मार्किंग केलेली आहे आणि इथे मार्किंग पॉईंटवरती आपल्याला हँडल जॉईन करायचे आहेत. तर मी ते गोणीचेच हँडल बनवलेले आहेत. तर 1 इंच याची रुंदी ठेवलेली आहे आणि 20 इंच दोघांची लांबी आहे. तर 20 इंच याची लांबी आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जिथे मार्किंग केलेली आहे आपण 3.5 इंचावरती तिथे हँडल ठेवायचे आणि असे शिवून घ्यायचे. तर मी ते हँडल शिवून घेतलेले आहेत दोन्ही पीसवरती सेम मापाने आपल्याला इथे हँडल ठेवून इथे शिवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही पीस माझे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे छोटी स्ट्रीप घ्यायची आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 3 बाय 15 इंच आहे. तर एवढी स्ट्रीप आपल्याला इथे लागणार आहे. तर इथे फिनिशिंग येण्यासाठी इथे आपल्याला सरळ पीस ठेवून द्यायचा आहे आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा, हँडल बाहेर काढायचे आहेत आणि असं फोल्ड करून आपल्याला इथे टिप मारून घ्यायची, म्हणजे खूप छान असं फिनिशिंग आपलं हे तयार होईल. तर मी ते टिप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा एक सिंगल पीस आपला तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा पीस आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला इथे 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. तर 1 इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथून मार्किंग पॉईंटपासून आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा मोठी जर बॅग बनवली तर अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं. तर हे 42 इंच आहे याचं मेजरमेंट. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक पीस घेतलेला आहे मी साईडने जोडण्यासाठी. तर याची जी रुंदी आहे ती 5.5 इंच आहे आणि याची जी लांबी आहे ती 42 इंच ठेवायची आहे. तर मी थोडी एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने हा पीस असा फोल्ड करायचा आणि ते शिवून घ्यायचा. तर दुसऱ्या बाजूचा पीस जो आहे तो असा फोल्ड करायचा नाही, नंतर फोल्ड करू आपण. त्यानंतर आपल्याला इथून तुम्ही जोडू शकता पीस किंवा मग इथून सरळ बाजूने सुद्धा जोडू शकता.
तर अशा पद्धतीने आपण जिथे मार्किंग केलेली आहे 1 इंचावरती तिथून आपल्याला हा पीस असा ठेवायचा आणि इथे पिनअप करत चालायचं. तर इथे असं पिनअप करायचं सगळ्या बाजूने, जसं जसं आपण हा पीस फिरवू तसं त्याचं आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे कपड्याचं सुद्धा बनवू शकता, पावसाळ्यात त्याचा खूप छान यूज होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी इथे पिनअप करून घेणार आहे व्यवस्थित असं सगळ्या बाजूने. तर अशा पद्धतीने टर्न करायचा हा पीस, असा टर्न करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि परत आपल्याला इथे टर्न करायचं आहे, व्यवस्थित असं टर्न करायचं आणि मग आपल्याला इथे पिनअप करून सगळ्या बाजू तिन्ही बाजू शिवून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला आपल्याला जेवढा एक्स्ट्रा भाग येईल तो कट करायचा आणि मग अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे आणि हा पीस असा जॉईन करून घ्यायचा आहे आपल्याला. जर एक्स्ट्रा आला त्यासाठी मी असं सांगत आहे. तर तिन्ही बाजू आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे जे आहे ते तिन्ही बाजू शिवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तिन्ही बाजू शिवून झाल्यानंतर आपल्याला दुसरा पीस घ्यायचा आहे हँडल लावलेला, तो सुद्धा तिथून आपल्याला 1 इंच वरच्या बाजूने पीस सोडून द्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे पिनअप करायचं आहे. व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं आणि पूर्ण पीसला पिनअप करून आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा आकार ह्या बॅगचा तयार होतो, बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे आणि खूप मोठा स्पेस आहे. तुम्ही यापेक्षा मोठी सुद्धा बॅग अशाच पद्धतीने बनवू शकता, याला तुम्ही कपडा सुद्धा जॉईन करू शकता. तर अशा पद्धतीने मी असं फोल्ड करून आपल्या इथे पिनअप करून घेणार आणि मग सगळ्या बाजू शिवून घेणार, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर इथे कुठेही कमी जास्त झालेला नाही आणि तिन्ही बाजू ज्या आहेत ते मी पिनअप करून इथे शिवून घेणार आहे. तर मी ते तिन्ही बाजू ज्या आहेत ते इथे शिवून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान फिनिशिंगने हे तयार होतं. इथे तुम्ही पायपिंगसुद्धा करायची गरज नाही, तुम्ही आतला भागसुद्धा बाहेर काढून शिवू शकता, इथे पायपिंग करून घेऊ शकता. दोन्ही बाजूने तुम्ही ही जी बॅग आहे ती वापरू शकता. तुम्ही अशा पद्धतीने ही बॅग जी आहे ती वापरू शकता किंवा मग आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा, तिथे पायपिंग करून घ्यायचं, म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूने ही बॅग जी आहे ती वापरू शकता. तरी मी ते झीप लावणार आहे. तर झीप जी आहे ती ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही नाही लावली तरीही चालेल. तर मी ते झीप घेतलेली आहे, झीपला ऑलरेडी मी एक रनर टाकून घेतलेला आहे. झीपची लांबी जी आहे ती 17 इंच आहे. त्यानंतर मी एक पीस घेतलेला आहे गोणीचा, 2.5 बाय 2.5 इंच याचं मेजरमेंट आहे. तर आपल्याला झीप दोन्ही बाजूने फिनिश करायची आहे. तर अशा पद्धतीने गोणी ठेवायची आहे, गोणीचा तुकडा असा ठेवायचा आणि शिवून घ्यायचा आणि दोन्ही बाजू ज्या आहेत त्या कॉर्नर ज्या आहेत त्या कट करायचे, आतून कपडा असा बाहेर काढायचा हा, आणि कॉर्नर जे आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे कॉर्नर काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजूने मी झीप फिनिश करून घेतलेली आहे, म्हणजे जेव्हा आपण रनर ओपन करू तेव्हा रनर जे आहे ते बाहेर येणार नाही आणि झिप जे आहे ते व्यवस्थित बॅगला लागेल. तर मी इथे जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला झिप जी आहे ती लावायची आहे. तर वरून आपल्याला 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि मग आपल्याला इथे झिप जॉईन करायची आहे. सरळ 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. झिपचा जो सरळ भाग आहे तर हे व्यवस्थित बघा, तर झिपचा सरळ भाग जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग पॉईंटवर ठेवायचा आहे आणि मी जिथे पिनअप करते तिथे आपला मार्किंग पॉईंट आहे, तर जिथे मी पिनअप करते तो भाग आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे आणि सरळ भाग जो आहे तो आपला गोणीवरती आहे, झिपचा सरळ भाग गोणीवरती आणि ते आपल्याला जिथे पिनअप केलेलं आहे तिथे सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते सरळ जे आहे ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे अशा पद्धतीने झिप जी आहे ती लागते. त्यानंतर आपल्याला इथे झिप जी आहे ती ओपन करून घ्यायची, तर किंवा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा झिप लावू शकता. तर याचा सेंटर मार्क करायचा आणि झिपचा सेंटर आणि समोरच्या पीसचा सुद्धा आपल्याला सेंटर इथे मार्क करायचा. तर इथे सुद्धा आपल्याला वरून 1 इंचावरती मार्किंग करून मग आपल्याला इथे झिप जी आहे ती अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची. तर झिप ओपन करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचा. झिपचा सरळ भाग आपला वरती आहे, तर अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचा आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे जॉईन करताना झिपचा सरळ भाग वरती येतो, अशा पद्धतीने पिनअप करायचं आणि मग आपल्याला इथे साईडने जो आहे तो ही झिप जी आहे ते शिवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे झिप लावण्याची. ज्यांच्याकडे झिप नाही आहे त्यांनी नाही लावली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी सरळ जे आहे ते टीप मारून घेतलेली आहे, बॅगला झिप जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर झिप अशा पद्धतीने क्लोज केल्यानंतर अशा पद्धतीने दिसते. ही बॅगमध्ये खूप मोठा स्पेस आहे. ह्या बॅगमध्ये बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर याचं जे रेडी मेजरमेंट आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याची जी उंची आहे ती आपली 14 इंच तयार झालेली आहे आणि याची जी रुंदी आहे, साईडचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि व्यवस्थित असा याचा आकार दिसतो. तर अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर याची जी रुंदी आहे ती 19 इंच आहे आणि याचा जो बेस आहे तो आपला 5 इंचाचा तयार झालेला आहे. खूप मोठा स्पेस या बॅगमध्ये आहे. बॅग ओपन केल्यानंतर बघू शकता खूप मोठा स्पेस आहे. खूप मोठी बॅग तुम्ही भाजीपाला आणण्यासाठी वापरू शकता किंवा किराणा आणण्यासाठी सुद्धा तुम्ही बॅग वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही साईडने फोल्ड करून इथे एक एक टीप मारून घेऊ शकता, म्हणजे आकार जो आहे तो खूप सुंदर दिसेल. तुम्हाला ही बॅग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.